यांच्याकडून सिकंदरला शंभर रुपये. अनिकेत विनीत कुमार ठोंबरे आणि श्रेष गाडे सुभाष तात्या ठोंबरे यांच्या तर्फे कुस्ती आहे. धन्यवाद मालोजी राजे. दोनशे रुपये इनाम आहे त्या कुस्तीवरती. काजळी झाला संपल्या कुस्तीमध्ये. हा बरोबर आहे. आता शिस्त लागली बघा. बरोबर आहे, बरोबर आहे. अशी शांतता राहू द्या की जरा. हा घ्या कुस्ती. तीनशे रुपये इनामाला शेवटचा पुकार आहे. चारशे आणि पाचशे दिवसाबरोबर मैदान होणार आहे, लक्षात असू द्या. सातशे रुपये एक हजार ऐका आले का ऐकून बसू नका. रामबाई तर माझ्या मशात गट कॅन्सल केला जाईल. गट अक्का अक्का गट जर वेळेत नाही आला तर मी कधी बी येईल, माझी गोष्टी कवा बी लागेल, इथं चालत नाही. स्वराज्य किती उशीर तुला बोलवले स्वराज्य जगदाळे. आणि इकडं हिंद केसरी पाचशे पंचावन्न कुस्ती प्रसिद्धी लाईव्ह चालू आहे. आणि पलीकड Amol Madane एक कुस्तीची प्रसिद्धी आणि कुस्तीचा प्रसाद. अमोल बावशी यांच्याकडून शंभर रुपये. पवार बारामतीचा अमोल पवारचा चिरंजीव आहे. आणि आदित्य मगर निमगाव लावा. किती रुपये आज कुस्ती आहे? हो, टाळ्या करा की टाळ्या. सुभाष तात्या ठोंबरे यांच्याकडून शंभर रुपये आणि अमोल भाऊ विषय यांच्याकडून शंभर रुपये. हिंद केसरी दिनानाथ सिंह उपस्थित झाले. हिंद केसरी दिनानाथ सिंह. भवानीनगर विरुद्ध निमगाव लावा. बारामती आणि भवानीनगर.
हिंद केसरी दिनासिंह उपस्थित झाला, त्यांचा
ए ओम्या, कुस्ती कर.
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. त्यांच्या समवेत माननीय अमोलभाऊ, मुंबई महापौर केसरी भारत मधले आबासाहेब टकले घेऊन येत आहेत.
ए ओम्या, कुस्ती कर.
सुभाष भिडे, आप भारत भारत मध्ये माननीय अमोल साहेब, आबासाहेब टकले या सर्व सर्वांचा साक्षी हिंद केसरी किताबाचे मानकरी गंगावेश तालमीचे वस्ताद महानगर विजय झाला.
ए ओम्या, कुस्ती कर.
काकासाहेब टकले यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. सम्राट सूर्यवंशी विरुद्ध चव्हाण टाकले लावा.
ए पाय.
माजी सरपंच सुभाष तात्या ठोंबरे यांच्याकडून सूर्यवंशीला शंभर रुपये, जयराज पवार यांच्याकडून शंभर, अमोल भाऊ विशेष साहेब यांच्याकडून शंभर, काकासाहेब टकले यांच्याकडून शंभर, माजी सरपंच सुभाष तात्या ठोंबरे यांच्याकडून शंभर आणि अमोल भाऊ विशेष यांच्याकडून दोघाला शंभर शंभर रुपये. आणि संपल्या कुस्तीमध्ये पवार विजयी झाला. हिंद केसरी दिनासिंह उपस्थित झाल्या. टाळ्याच्या गजरात स्वागत करा म्हणजे टाळ्या टाळ्या टाळ्या. एक या महाराष्ट्राचा आयडॉल
ढेकळवाडी ओम पवार विजयी.
आणि त्यांचा सन्मान इंदापूर तालुका कुस्ती कमिटीचे सदस्य मान्य काकासाहेब टकले साहेब
ढेकळवाडी
आणि स्थानापन्न व्हायचं आहे. आताच बसा, थोडी मागं सारा कुस्ती खुर्ची. सत्यजित सोनवणे भवानीनगर हात वरती करे. सत्यजित सोनवणे भवानीनगरचा राजेंद्र गावडे असता. रामभाऊ शिंदेचा पट्टा विजय झाला. सत्यजित सोनवणे आहे का? आता कुस्ती लावायची, चल बाळा. आता विजय झालेल्या पैलवांना अमोलभाऊ विषय यांच्याकडून शंभर. पोस्टरवरली कुस्ती आहे, पोस्टरवरली सात नंबरची. सत्यजित सोनवणे आलाय का? चल की तू आहे का? हा चला. हा सोळाच्या तेरे अमोल जगदाळेचा चिरंजीव आहे आणि संजय बापू जगदाळेचा नातू आहे, ध्यान ठेवायचं. लालासाहेब गावडे असताना आपलाही सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. लग्नाला गेलं. मानाचा फेटा ज्याने आपल्या कार्यकर्तेमध्ये शुभम थोरात, शुभम थोरात आपला या ठिकाणी सन्मान होतोय. आपण या आखाड्यावरती या. आणि मानाच्या मान करेला या ठिकाणी फेटा बांधून सन्मानित केलेला हिंद केसरी किताबाचे मानकरी गंगावेश तालमीचे वस्ताद अनेक अनगर हे तयार केले याच मिळाचे. हो हिंद केसरी टाळ्याच्या गजरात स्वागत करा मंडळी. वा धन्यवाद. सत्य सत्यजीत सोनवणे आलेला आणि स्वराज्य जगदाळे आलेला. मुंबई महापौर केसरी भारत मध्ये यांचाही सन्मान या ठिकाणी झालेला आहे. मुंबई महापौर केसरी भरा भारत मधले. हा, बाळासाहेब साबळे असतात कुस्ती लावण्यासाठी आत्या. बाळासाहेब साबळे असतात. स्वराज्य आचरे भारत मधले या गावचा भाचा आहे. या या गावच्या भाच्याचाही सन्मान झालेला आहे. ऐका, थांबा, आता कुस्ती घेऊ नका, दोन मिनिटं थांबा, जरा थोडं थांबा, एक मिनिट. रामभाऊ शिंदेचा पत्ता जात कुस्ती आणि अमोल भाऊ भिशे यांच्याकडून शंभर रुपये. ऐका हो, एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट. पोस्टरवरती कुस्ती आहे भाऊ, त्यामुळं दोन मिनिटं, दोन मिनिटाची वेळ द्या. स्वराज्य जगदाळे हा बारामतीचा भारत मध्येचा पट्टा आहे आणि संजय बापू जगदाळेचा नातू आणि निलेश जगदाळेचा चिरंजीव आहे. आणि सुजित सोनवणे भवानीनगरचा सत्यजित हा राजेंद्र रोडे असतात आणि दादासाहेब रोडे असतात यांचा पट्टा आहे. पंच बाबासाहेब साबळे असतात. एवढी कुस्ती बघा दोन मिनिटात. वा, खडखडीत दंड ठोकला आणि सत्यजित म्हणतो हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख मेरा दाव. पर भल्या भल्याला येणे केलं निकाल. बाबा बाबा बाबा, मुंबई महापौर केसरी भारत मध्येचा पट्टा स्वराज्य जगदाळे जाईल तिथं विजय म्हणावा लागतोय. अनेकाला आसमान दाखवला आणि विजय झाला. अमोल मदने यांच्याकडून शंभर, अमोलराव भुसे यांच्याकडून शंभर, टकले काका यांच्याकडून शंभर, बाळासाहेब साबळे वस्ताद शंभर. बोला. कल्याण पवार यांच्याकडून शंभर, ओम पवार अमोल भाऊकडून शंभर. मदने कुठला जाचा गोष्टी आणि जयदीप घुले देकावाडीचा ह्या गावचा. वंश गायकवाड बारामती आणि आयुष्य कोलट कोलटकर ईशाचा बंधू दादा कोलटकरचा चिरंजीव आहे माळशिरसचा. पोरगा पैलवान केला आणि मुलगी पैलवान केली. हो निलेश भाव, आपलं हार्दिक स्वागत आहे. कुस्तीसाठी वाहून घेणारी माणसं दादा वस्ताद, आपलं हार्दिक स्वागत आहे.